अमुदान केमिकल नावाच्या कंपनीमध्ये आज रिॲक्टरचा स्फोट झाला असं प्रथमदर्शनी या ठिकाणी चौकशीमध्ये आढळून आलेला आहे. हा स्फोट अतिशय मोठ्या तीव्रतेचा होता. आजूबाजूच्या पाच सहा कंपन्या आणि आजूबाजूची जी काही नागरी वसाहत आहे त्यांना देखील काचांना, दरवाजांना तडे गेलेले आहेत. हा रिॲक्टरचा स्फोट झालेला आहे आणि त्यामुळे आणखी रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. काही लोक आजूबाजूच्या कंपन्यांमध्ये देखील अडकलेले आहेत, त्यांना रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे. यामध्ये स्फोटाची तीव्रता फार मोठी असल्यामुळे या ठिकाणी जीवितहानी देखील झालेली आहे. जवळपास आठ लोकांचा मृत्यू झालेला आहे, साठ लोक जखमी झालेले आहेत आणि आणखी जी काही लोक अडकलेत त्यांना रेस्क्यू करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि मोठ्या तीव्रतेची आहे. म्हणून अगोदर आम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आणखी जे लोक अडकलेत त्यांना रेस्क्यू करण्याला प्राधान्य दिलेलं आहे, ते काम सुरू आहे. यामध्ये बाजू आजूबाजूला नागरी वसाहत मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे यापूर्वी देखील या ठिकाणी एक असाच स्फोट झाला होता, त्यामध्ये देखील काही कॅज्युअलिटी झाल्या होत्या आणि आता हा जो स्फोट आहे तो मोठा आहे, भयानक स्फोट आहे, जास्त तीव्रतेचा आहे. त्यामुळे हायली हजार्डस ज्या जे युनिट्स आहेत इथे, जे रेड कॅटेगरी आपण त्यांना संबोधतो, त्यामुळे आता ए बी सी अशा कॅटेगरीज करायला मी संबंधित विभागाला सांगितलेलं आहे. त्यामध्ये इंडस्ट्री आहे, लेबर आहे, एम पी सी बी आहे आणि डायरेक्टर इंडस्ट्रियल सेफ्टी जे युनिट आहे त्यांना सांगितलेलं आहे. आणि एक असा निर्णय आपण आता घेतोय की हायली हजार्डस जे आहेत, जे रेड कॅटेगरीमधले युनिट आहेत, त्यांनी ते तात्काळ या ठिकाणी बंद केले जातील. त्यांनी चेंज ऑफ यूज करावं. इंजिनिअरिंग, I T किंवा इतर काही सेक्टरमध्ये त्यांनी ज्या जे हजार्डस नसणार आणि त्यामुळे कुठल्याही जीविताला धोका संभवणार नाही अशा प्रकारचं त्यांनी प्रॉडक्ट चालू करावं किंवा त्या दुसऱ्या ज्या आपल्या एम I D C ज्या आहेत शहराच्या बाहेर त्या ठिकाणी त्यांना शिफ्टिंग करण्याची मुभा या ठिकाणी दिली जाईल. त्या ठिकाणी त्यांनी शिफ्ट व्हावं. याच युनिटमध्ये, याच कॅम्पसमध्ये अनेक लोकांनी यापूर्वी तक्रारी केल्या होत्या संबंधित या युनिटच्या संदर्भात. अनु अमुदान पूर्वीचं अंबर कंपनी या कंपनीचं नाव होतं, परंतु दुर्दैवाने ती जी काळजी काळजी घ्यायला पाहिजे होती ती घेतली नाही. यामध्ये इंडस्ट्रीयल सेफ्टी युनिट जे आहे त्यांनी जे काही योग्य वेळी वेळोवेळी या ठिकाणी येऊन ऑडिट करणं, सेफ्टी ऑडिट करणं, ज्या काही बाबी आहेत त्या करण्याची आवश्यकता होती, ते केलंय की नाही हे सगळं आता चौकशीमध्ये आढळून येईल. एक उच्चस्तरीय चौकशी आपण यामध्ये करू आणि उच्चस्तरीय चौकशीमध्ये जे जे काही दोषी आढळून येतील त्या सर्वांवर या ठिकाणी कठोर कारवाई केली जाईल. शेवटी लोकांच्या जीविताशी कुठलंही कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही आणि कुणी कॉम्प्रोमाइज करण्याचा प्रयत्नही करू नये. आणि म्हणून या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून हे अशा प्रकारचे युनिट सुरक्षित स्थळी हलवण्याचा निर्णय आम्ही घेतोय आणि त्या दृष्टीने पुढची कारवाई सुरू होईल.
सर, एक बार हिंदी में बता दीजिए सर,
मदत मदत
एक बार हिंदी में बता दीजिए एक बार हिंदी में
सर, सरकारमार्फत मदत सरकारतर्फे मदत काय आहे?
एक बार हिंदी में बता दीजिए.
यामध्ये यामध्ये सर्वच एम I D C ज्या आहेत, सर्व एम I D सीमध्ये अशा प्रकारचे जे हायली हॅझार्डस युनिट असतील त्यांच्या सेफ्टीच्या दृष्टिकोनातून सर्व काळजी घेतली पाहिजे, त्याच्या सूचना दिल्या जातील.
बूम पडतोय, हा कोणाचा बूम आहे?
ऑलरेडी मी उद्योगमंत्री आणि सेक्रेटरी इंडस्ट्री कांबळे यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे आणि या ठिकाणी देखील जे काही पंचनामे आपले होत आहेत, युद्ध पातळीवर पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
बाई, प्रशांत तुझ्या मागे
आणि एकंदरीत राज्यातल्या एम I D C ज्या आहेत ज्या त्या ठिकाणी अशा प्रकारचे ए बी सी डी जे काही कॅटेगरी आहे ज्या लोकांच्या जीविताशी धोकादायक होऊ शकतात, अशा सर्वात सेफ्टी ऑडिट केलं जाईल आणि कुठली दुर्घटना होऊ नये यासाठी सगळ्या प्रिकॉशन ज्या आहेत त्या घेतल्या जातील.
काय माहिती कोण आहे.
सर, खरं तर मागच्या सरकारच्या काळामध्ये ही कंपनी एमआयडीसी बाहेर जावी अशी मागणी केली होती, पण काही करण्यात आलं नाही, ठोस पावलं उचलली गेली नाही, त्यामुळे जबाबदार कोण आहे याचा प्रश्न?
नाही, मागच्या वेळेस देखील मागच्या वेळेस देखील अशा प्रकारचं दुर्घटना झाली होती, परंतु त्यावेळेस हा निर्णय घेतला नव्हता. परंतु मी आज या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. यापुढे अशा प्रकारच्या हजार्डस युनिटना अशा मानवी वस्ती ज्या आहेत, त्या नागरी वसाहती आहेत, त्याच्यामध्ये ठेवणं हे लोकांच्या जीविताला धोकादायक आहे, म्हणून हा निर्णय आम्ही घेतला आहे. या जे इंडस्ट्री जी आहे, जे उद्योजक आहेत त्यांना देखील आपण सांगतोय तुम्ही चेंज ऑफ यूज करा किंवा शहराच्या बाहेर जे एम I D सीने जागा एक्वायर केलेल्या आहेत तिकडे तुम्ही शिफ्ट व्हा, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांच्या जीविताला धोका होणार नाही, याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
सर, सरकारकडून काय मदत केली जाणार आहे? सरकारकडून काय मदत केली जाणार आहे?
बॉयलरला परवाना होता नव्हता तो आता चौकशीमध्ये कळेल. चौकशीमध्ये जे जे दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि या या दुर्घटनेवर देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईल आणि कुणालाही यामध्ये पाठीशी घालण्याचा काही विषय कोणी करता कामा नये, कोणी करणार नाही. आणि जे जे कोणी दोषी असतील, सेफ्टी ऑडिटचे लोक आहेत, इंडस्ट्री सेफ्टीचे आहेत, लेबरचे आहेत, जे चौकशीमध्ये समोर येईल या चौकशीच्या माध्यमातून सर्वांवर जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
सर, सरकारकडून काय मदत केली जाणार आहे?
त्याचबरोबर त्याचबरोबर जे मृ ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांच्या परिवारांना, कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपये दिले जातील.
सर, सरकारकडून काय मदत केली जाणार आहे?
त्याचबरोबर जे आता जखमी आहेत त्यांचा देखील खर्च शासन करेल आणि त्याचबरोबर जे मृत्यू आहेत, मुखी पडलेले आहेत त्यांना देखील मी आता आमच्या विनीता सिंगल मॅडमशी बोललोय, त्यांना देखील त्यांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून, कंपनीच्या माध्यमातून जे काही नुकसान भरपाई देय आहे ती देखील त्यांना मिळेल.
हॉस्पिटलमध्ये पाणीसाठी पाणीसाठी जाणार. पण मागच्या सरकारमध्ये जर हा निर्णय झाला असता.
यहाँ पर जो अनु अमुदान अमुदान ये केमिकल फैक्ट्री में बड़ा ब्लास्ट हुआ है, रिएक्टर का ब्लास्ट है, ये ये स्फोट है, बहुत बड़ा भयंकर है और इसका इसकी तीव्रता बहुत ज़्यादा है. आजू बाजू के छः सात फैक्ट्री डैमेज हो चुकी है, आजू बाजू में लोग रहते उनके भी उनको भी इससे डैमेज हुआ है और ये पूरी तरह ऐसे जो हाईली हैजार्डस कंपनियां हैं जो उसको रेड कैटेगरी कहा जाता है, ये सभी जो जितने यूनिट है उसको शिफ्ट करने का निर्णय लिया है और उनको ये भी मौका दिया है कि चेंज ऑफ यूज करो, इंजीनियरिंग करो, I T करो, कुछ भी करो, जो लोगों के जाने माल से कोई ताल्लुकात नहीं रखता है. या फिर जो हमारे एम I D C ने जो सिटी से बाहर जो नागरी बसात जो है लोग रहते हैं, जो बस्ती से बाहर जो एम I D C है उसमें शिफ्ट करेंगे और ये शिफ्टिंग का निर्णय सरकार ने लिया हुआ है. इसमें लोगों ने सहयोग करना चाहिए. ये बार बार ऐसी जो घटनाएं हैं, हादसा है, इसे बार बार सहने की कोई आ, कोई सह नहीं सकता है और इसमें लोगों की जो जाने जा रही है इसे कोई कॉम्प्रोमाइज नहीं होगा. जिसका अभी ये हाई लेवल की इंक्वायरी होगी, इसमें जो भी दोषी पाए जाएंगे उनके ऊपर कड़ी कार्रवाई की जाएगी, किसी को भी बख्शा नहीं जाएगा. और ये जो जिनकी मृत्यु हुई है उनको मुख्यमंत्री सहायता निधि से पाँच लाख रुपए दिए जाएंगे उनके परिवार को और जो इंजर्ड है, जो घायल है, उनका इलाज अस्पताल में सरकारी शासन करेगी और यहाँ पर जो बाकी जो लोग हैं, बाकी जो यूनिट है, उनको भी यहाँ से शिफ्ट करने का निर्णय सरकार ने लिया है। सहायता राशि मुख्यमंत्री सहायता निधि से पाँच लाख रुपए देने का निर्णय लिया है। घायल है उनका इलाज करेंगे और कंपनी के माध्यम से भी उनको, उनके परिवार को जो नुकसान भरपाई है वो इंडस्ट्री डिपार्टमेंट या जो लेबर डिपार्टमेंट है उनसे मैं सेक्रेटरी से बात की है, उनको वो भी नुकसान भरपाई मिलेगी।
सर, एमआयडीसी मध्ये नागरी वस्ती, सर, एमआयडीसी मध्ये नागरी, सर, एमआयडीसी मध्ये पूर्ण नागरी वस्ती आलेली आहे, चौबाजूने पूर्ण नागरी वस्ती पसरली.
नाही, म्हणून सांगितलं मी, हे जे अति धोकादायक ज्या केमिकल इंडस्ट्री आहेत, जसं रिॲक्टर जे ब्लास्ट होऊ शकतात, अशा लोकांना आपण शिफ्ट करतो.
हॉस्पिटलमध्ये पाणीसाठी
Sir, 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 sir.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.